सध्याचा गणेशोत्सव आपण धूमधडाक्यात साजरी करत आहोत. पण तुम्ही एक गोष्ट बारकाईने पाहिली असेल, आपण घराघरात डाव्या सोंडेचे गणपती बाप्पा बघतो. साहजिकच आपल्याला उजवे सोंडेचे गणपती बाप्पाचं दर्शन कमी प्रमाणात होतं. पण असं का होतं सांगतो. गणपती बाप्पांमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक उजव्या सोंडेचे गणपती म्हणजेच दक्षिणाभिमुख गणपती आणि एक डाव्या सोंडेचे म्हणजेच वाममुखी सोंडेचे गणपती. पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात की उजव्या सोंडेचे गणपती बाप्पाचं महत्व. या गणपती बाप्पाची सोंड उजव्या बाजूला असते आणि ती दक्षिणाभिमुख मानली जाते. म्हणूनच या गणपती बाप्पांना दक्षिणाभिमुख गणपती असंही म्हटलं जातं. पण दक्षिण दिशा ही यम लोकांची दिशा असं म्हटलं जातं आणि या दिशेला पाप पुण्यांचा हिशोब करणारी दिशा असं म्हटलं जातं. हा गणपती आध्यात्मिक उन्नती देणारा, यश, तेज आणि संरक्षण प्रदान करणारा असतो. यांच्या पूजेमुळे साधकाला संसारिक सुखांपासून अलिप्त होऊन मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुलभ होतो असं म्हटलं जातं. पण नियम व पूजा विधी करताना या गणपतीसाठी अत्यंत सावधगिरी बाळगली जाते. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करताना कठोर नियम आणि शास्त्रशुद्ध पद्धतीचे पालन करणं आवश्यक असतं. जर विधी चुकीचे झाले तर प्रतिकूल परिणाम होऊ शकतात असं म्हटलं जातं. त्यामुळे घरात अशा गणपतीची स्थापना करण्याआधी गुरु किंवा जाणकारांचे मार्गदर्शन घेणं हे गरजेचं ठरतं. उजव्या सोंडेचे गणपती सिद्धिविनायक म्हणून ओळखला जातो. या रूपात गणपतीसोबत सिद्धी नावाची पत्नी उजव्या बाजूला असल्याचं असं म्हटलं जातं. पण घरात हा गणपती ठेवावा की नाही याबाबत मतांतर आहेत. परंतु योग्य विधीसाठी उजव्या सोंडेचे गणपती ठेवला तर तो अधिक भौतिकीय आणि आध्यात्मिक उन्नती देणारा ठरतो. या उलट डाव्या सोंडेचे गणपती बाप्पा म्हणजेच वाममुखी गणपती हे घरगुती पूजेसाठी सर्वात शुभ आणि लोकप्रिय मानले जातात. त्यांची सोंड डावीकडे वळली असून चंद्रनाडीशी संबंधित असते, जी शीतलता, सौम्यता आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. या मूर्तीची उपासना सहज आणि सौम्य पद्धतीने करता येते. त्यामुळेच घरात प्रसन्नता, संसारिक सुखसोयी आणि समृद्धता लाभते. म्हणूनच डाव्या सोंडेचे गणपती बाप्पा हे सर्वाधिक लोकप्रिय मानले जातात आणि घराघरात आपल्याला बसवण्यासाठी सर्वोत्तम मानले जातात. म्हणूनच आपल्याला सगळीकडे प्रामुख्याने डाव्या सोंडेचे गणपती आपल्याला घराघरात दिसतात.